फडणवीसांनी केलेल्या एका मोठ्या वक्तव्याची. ठाकरेंचा पक्ष पहिल्यांदा शरद पवारांनी फोडला, मात्र त्याच पवारांसोबत एकत्र येऊन ठाकरे मुख्यमंत्री झाले अशी टीका मुख्यमंत्री फडणवीसांनी केली आहे. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत फडणवीसांनी ठाकरेंवर निशाणा साधलाय. उद्धव ठाकरेंचा त्यांच्या आमदारांशी संपर्क तुटला होता असा दावाही मुख्यमंत्र्यांनी केलाय. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावरून देखील फडणवीसांनी भाष्य केलंय. राजकीय मजबुरी म्हणून दोघं एकत्र आले अशी टीका फडणवीसांनी केली आहे. ठाकरे बंधू एकत्र आले तरी मुंबई पालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचाच विजय होणार असंही फडणवीसांनी म्हटलंय. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या निरोपाच्या भाषणावेळी उद्धव ठाकरेंना फडणवीसांनी सोबत येण्याची ऑफर दिली होती, मात्र ही ऑफर मस्करी होती असं फडणवीसांनी आता स्पष्ट केलंय. तर uddhav thackeray आणि एकनाथ शिंदेंची देखील एकत्र येण्याची शक्यता फारच कमी आहे असंही फडणवीसांनी म्हटलंय. तर नेमकं मुख्यमंत्री फडणवीस काय म्हणालेले आहेत पाहूया.
कोणत्याही लग्नात गेलं की तेच नवरदेव असं ठाकरेंना वाटतं. राजकीय मजबुरी आहे म्हणून दोन्ही ठाकरे एकत्र येत आहेत. उद्धव काय निर्णय घेतील सांगता येत नाही. ते मविआत तरी राहतील की नाही? संख्याबळ नाही तरी विरोधी पक्षनेतेपद द्या अशी उद्धव ठाकरेंची मागणी.
तर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते ambadas danve यांनी फडणवीसांना काय टोला लगावलाय पाहूया. देवेंद्र फडणवीसांच्या या विधानानंतर आता शिवसेनेतून ठाकरेंच्या प्रतिक्रिया येत आहेत. दानवे काय म्हणतात पाहूया.
आमदाराशी संपर्क तुटला वगैरेपेक्षा तुमची ईडी CBI जर बाजूला केली ना आणि पोलीस ही बाजूला केलं तर हे याच्यातले सगळेच्या सगळे वापस परत धावत येतील. या मेंटॅलिटीमध्ये ना आजही तुमच्या मानसिक दबावाखाली तुमच्याबरोबर काम करतात. बाकी तुमच्याकडं तुम्हाला पाहून येणं असं तुमच्यामध्ये काही नाही आहे. प्रत्येकाची कुंडली आपल्याकडे की कोण कशामुळे गेलेलं आहे. जे लोक तुमचेच लोक पत्रकार परिषदा घेऊन याची ईडी त्याची CBI लावत होते, तर तुमच्या आता सोबत मांडीला मांडी लावून बसतात. अब तुम्ही काय गोष्टी करतात, आमदाराशी संपर्क कमी झाला आणि हे झाला आणि ते झाला.